प्रश्न आहे की डिग्री आहे पण काम येत नाही. इंग्लिश बोलता येतं पण प्रॅक्टिकल कामाचं ज्ञान आहे का? भारत हा जगातील सर्वात तरुण देश आहे असं आपण नेहमी ऐकतो. पण एक प्रश्न असा आहे की तरुण तर भरपूर आहेत, मग नोकऱ्या का नाहीत मिळत? आज लाखो मुलं पदवीधर होत आहेत, एंट्रन्स एक्झाम देत आहेत, कोचिंग क्लासला जात आहेत, पण नोकरीच्या रांगा मात्र लांबत चालल्या आहेत. काही ठिकाणी सरकारची एक्झाम पेपर लीक होते, काही ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी शंभर जागांसाठी लाखो अर्ज येत आहेत आणि शेवटी निकाल म्हणजे बेटर लक नेक्स्ट टाइम. प्रश्न विचारायला हवा तो म्हणजे चूक कुठं आहे, तरुणात, शिक्षणात की व्यवस्थामध्ये? हेच आपण आज समजून घेणार आहोत. शिक्षण व्यवस्था आणि कौशल्यांचा अभाव पाहता सर्वात पहिली समस्या म्हणजे आपली शिक्षण व्यवस्था. आपण शाळेत, कॉलेजात खूप शिकतो, पण प्रश्न विचारला तर ही शिकलेली माहिती नोकरीत उपयोगी पडते का? इंजिनिअरिंग झालेले विद्यार्थी जॉब नसल्यामुळे बी पी ओमध्ये जातात. एम ए केलेले विद्यार्थी डिलिव्हरी जॉब करतात, कारण कौशल्य म्हणजे स्किल्स शिकवणं कमी, फक्त डिग्री देणं जास्त झालंय महाराष्ट्रात. प्रश्न आहे की डिग्री आहे पण काम येत नाही. डिग्री आहे पण काम येतं का? इंग्लिश बोलता येतं पण प्रॅक्टिकल कामाचं ज्ञान आहे का? आज I T companies, private sector असं सांगतात की साठ टक्केपेक्षा जास्त फ्रेश ग्रॅज्युएट्स एम्प्लॉयेबल्स नाहीत. म्हणजेच नोकरी नाही असं नाही, पण योग्य माणूस प्लस योग्य कौशल्य हाच मॅच होत नाही. सरकारी नोकऱ्यांचं आकर्षण आणि मर्यादित संधी पाहता दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे सगळ्यांना सरकारी नोकरी हवी असते, कारण स्थैर्य, पगार, सन्मान हे ऑब्वियस आहे. पण प्रश्न, सरकारी नोकऱ्या किती आहेत? शंभर जागांसाठी लाखो उमेदवार अर्ज करतात. S S C, U P S C, M P S C, railway या एक्झाममध्ये कॉम्पिटिशन वेड्यासारखं वाढलंय. कधी कधी एक्झाम कॅन्सल होते, पेपर लीक होतो, निकाल उशिराने येतो, तोपर्यंत उमेदवार ओव्हरेज होतो. म्हणजेच काय, तर सरकारी नोकऱ्या लिमिटेड आहेत, पण त्यांच्या मागे धावणारे लाखो आहेत. प्रायव्हेट सेक्टरमध्ये जावं तर तिथे स्किल्स प्लस एक्सपिरियन्स मागतात आणि याच ठिकाणी तरुण अडकतो. अर्थव्यवस्था आणि रोजगार निर्मितीचा प्रश्न पाहता आता मोठा प्रश्न आहे तो म्हणजे रोजगार निर्मितीचा. भारताचे जे पॉप्युलेशन तरुणांचे आहे, पण नोकऱ्या निर्माण होतात का? उद्योगधंदे पुरेसे वाढले नाहीत. मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर अपेक्षेप्रमाणे वाढलेलं नाही. ॲग्रिकल्चरमध्ये अजूनही चाळीस टक्के लोक गुंतलेली आहेत, पण तेवढा ते सस्टेनेबल नाही आहे. नवीन जॉब ऑपॉर्च्युनिटीज I T तसेच स्टार्टअपमध्ये आहेत, पण तिथे फक्त स्पेसिफिक स्किल लागतात. मित्रांनो, प्रश्न असा आहे की इतक्या मोठ्या देशात खरंच रोजगार निर्माण करण्यासाठी काय धोरणं आहेत? सरकार स्कीम्स आणते, Skills India, Startup India, Make in India, पण ग्राउंड रियालिटी काय आहे? तिथील लोकांना खरंच फायदा झाला का? तरुणांचा माइंडसेट आणि बदलाची गरज आहे, कारण येथील लोक महत्वाचा मुद्दा म्हणजे आपला माइंडसेट. आपण फक्त डिग्री प्लस सरकारी नोकरी म्हणजेच सक्सेस असं म्हणतो, पण आजच्या काळामध्ये फ्रीलान्सिंग, स्टार्टअप, सेल्फ एम्प्लॉयमेंट हेही करिअर आहेत. डिजिटल प्लॅटफॉर्मवर लाखो नोकऱ्या आहेत, म्हणजेच content creation, data design, A I, gig economic. पण तिथे जायला किती लोक तयार आहेत?
प्रश्न असा पडतो की आपण नोकरी शोधत आहोत की संधी निर्माण करत आहोत? जॉब टेकर्स आहोत की जॉब क्रिएटर्स आहोत? किंवा जॉब टेकर्स आहोत की जॉब क्रिएटर्स होऊ शकतो? आजच्या तरुणांनी स्वतःची स्किल्स अपडेट केली पाहिजे. तसेच नवीन क्षेत्रात प्रयत्न केला तर संधी भरपूर आहेत, पण आपल्याला कम्फर्टेबल झोन सोडावा लागेल. तर मित्रांनो, नोकऱ्या नाहीत असं नाही, पण मॅच होत नाही ना. डिग्री आणि स्किल्समध्ये, सरकारी जागा आणि उमेदवारांमध्ये, रोजगार निर्मिती आणि पॉप्युलेशनमध्ये आपल्याला करायचं आहे. शिक्षण व्यवस्थेत सुधारणा, रोजगार धोरण मजबूत करणे आणि स्वतःला नवीन कौशल्याची अपडेट करणं. कारण शेवटी नोकरी शोधणं हा एक एकमेव मार्ग नाही. नवीन संधी निर्माण करणं, नवे मार्ग शोधणं हीच खरी प्रगती आहे. म्हणजे हा प्रश्न प्रत्येक तरुणाच्या मनाला भिडतो. तुम्हाला काय वाटतं, तरुणांना नोकऱ्या का मिळत नाहीत? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटूया पुढच्या रिपोर्टमध्ये.